दम असाल ना दम तर ये समोर बोल. फोनवर कशाला बोलून धमकी देते बाई ग? हा, तिला वाटतं सगळे तिच्याकडनं आहे ग, हे ते घरचे आहे ते म्हणून लय माजली का बाई ग? ए कुत्रे, दम असाल ना तर ये समोर, चल. घाबरत नाही मी, भेट नाही. जाऊन दे जाऊन दे म्हणते, चल नको तिथे नाद लागायला. झालंय आपलं, छोटी बहीण आहे, झालंय तिला दुःख झालंय, हे ते कशाला त्यात. हं? आम्हाला पण दुःख वाटतंय ना, पण लय माजली का तू? स्वतःच का घर करायला लागलीस? हा, कशाला तुला इतकं गर्व आला, कशाला एवढा तुला माज आलाय बाई ग? हा, अगं एका ह्याच्यात माज जिरण, ए माझं माज दाखवू नको. कधी जिरतो ना माज तर क- पत्ता लागत नाही बाई. नीट राहा, काय बोलत नाही काय नाही, लय माजली. हा, जाऊन दे म्हणते, चल कशाला उगाच ते नाद लागायचं, कशाला नाद लागायचं, जाऊन दे चल, हाय लहान बहीण आहे ते समजून घेते. अरे पण लहान आहे म्हणून तर ही मग माझ्या ह्याच्यावर बाई हे करायला लागली, जोर दाखवायला लागली. हा, कशाला तुला एवढा माज आलाय? कसला माज आलाय? हा, आमचं दुःख दुःख होतं, आमचं आम्हाला टेन्शन आहे. हा, आम्ही तुझ्या दुखण्या खुपण्यामध्ये सहभागी हो झालोत. हा, पण ती तिचं स्वतःच खरं करायला लागली, स्वतःच आहे खरं करायला लागली. उगाच उगाच इतका तोरा कशाचा तुला तोरा आला एवढा? हा, तुला नीटच सांगते मी, जे होईन ते होईन, मी इमानदारीने सांगते. आ, मी पण मागं हटणार नाही. जा, तुझा नवरा काय बोलते ना बोलून दे ना, मम्मी पप्पा कुणी काय मला बोलायचं ते बोलून दे, कुणा संगच ठेवणार नाही संबंध. हा, लय माझं नको. फोन करून म्हणते तुझ्यामुळं झालं असं हे झालं. अगं तुला लाज वाटते का? तुझ्या पोटात लेकरू होतं ना, तुझ्या पोटात लेकरू होतं ना, त्यात माझा काहीच प्रश्न आहे. तुझ्यापेक्षा मी शंभर हात लांब, तू लांब मी लांब, तुझ्या पोटात लेकरू, त्यात माझा काय प्रश्न आहे? मला का दोष देते ग तू कुत्रे? हा, उगं म्हणते जाऊन दे जाऊन दे, नको उगं टेन्शन, कशाला उगाच हे करायचंय, समजून घेऊ आपण मोठं आहे ती लहान आहे, समजून घेऊ आपण मोठं ती लहान, पण लहान आहे पण तिच्यात लय तिच्यात भरलाय जोर माज. हा, कसलं तुला एवढा माज आला, कसला एवढा तुला जोर आलाय ग? हा, अगं तू याच्याने मला दुखणं आलं ना, मला जरबीर मला माझं माझ्या मागं दलिंदरी हे व्हायला लागलंय. हा, नको म्हणते टेन्शन, कशाला उगाच ते हे करायचंय, हाय ना लेकरू झालं ना असं असं मायाने प्रेमाने फोन करून विचारतो माणूस, ते सांगता ते करते, तर ती माझ्यावर हे करायला लागली. हं? कुत्रेस नालायक दलिंदर तोंडाची, अशा शिव्या देत ना तोंडामध्ये, उगाच नको वाटत मीडियासमोर सोशल मीडियासमोर तमाशा करायला शिव्या द्यायला. पण तुला मी सोडणार नाही, कुठलीच सोडणार नाही तुला मी, लक्षात ठेव. तुला माजल्यावानी करू नको कुत्रे. हा, माझ्यामुळं झाले तुझ्यामुळं झाले, फोन केला चांगलं झालं तर तुझ्यामुळं झालंय, होय का कुत्रे? माझ्यामुळं काय झालं ग? हा, तुझ्या पोटात लेकरू तुला तुझी काळजी घेतात नाही का? दलिंदर आई आई होणार होतीस ना, तुझं कर्तव्य नाही का? अगदी तीन तीन लेकरं मी पण पोटात ठेवलेले. हा, कसे नऊ महिने काढले होय ग? नऊ महिने कसे काढले तुला? एक लेकरू तुझ्या पोटात नीट जपता नाही आलं आणि टेन्शन घेतं तुझं, आणि तुझ्यामुळं झालं, टेन्शन घेतलं तुझ्या, तुझ्यामुळं झालं. हा, डोकं जर फिरलं ना झिपरीला धरून, आता तर पोटात लेकरू पण नाही काय नाही, झिपरीला धरून इथं आणून तुला कुत्रे सडकून काढन. हा म्हणणार नाही. येऊन दे तुझा नवरा येतोय ना लय मला बोलायला, ये म्हणा त्याला. त्याला पण शिकवते शहाणपणाच्या गोष्टी, तुला पण शिकवते शहाणपणाच्या गोष्टी. या माझ्यामध्ये कोण यायचे त्यांना या. उगं म्हणते जाऊन दे चल, कशाला नाद लागायचंय, जाऊन दे चल, झालं गेलं. हा अरे हिला माया का तिचे विचारते तर कुत्री माझ्या इथं चढून मुतायला लागली. हा डोकं फिरलंय माझं, मी काय बोलन ना याचं मला भान नाही आहे, इमानदारीने सांगते मी. जेव्हा माणसं हे सडकतं ना, ह्याची जर मस्त इथली आग पायातली किंवा पायातली आग इथं जाते ना तर कोण गप बसत नसते, कुणीच गप बसत नाही आणि कोणतीच बाई गप बसणार नाही की तिच्यावर बिना कामाचा आळ घेतलं की अरे तू आई होणार, तुला तुझी काळजी नाही तर दुसऱ्यांना काय काळजी? हां तुला तुझी नऊ महिने काळजी तुला तुझ्या पोटात ठेवता नाही आली वय ग, आणि मला शिकवते तुझ्यामुळं झालं आणि तुझ्यामुळं झालं. अगं लाज जीवाला, गु खातीस, शेण खाते, अन्न खातीस का गु खातीस वय ग? ए नासका दलिंदर उतारा पातारा कुठनं आणलेला कांदा. हां चल जाऊन दे म्हणते, नको ग नको, लेकरू आहे पोटात, कशाला काय करायचंय, नको. आपली बहिणी आपण समजून नाही घ्यायचं तर लोकांनी घ्यायचं का? आपली बहीण आहे आपण नाही समजून घ्यायचं का लोकांनी घ्यायचं का? आपण आपलं बघायचं, आपण आपलं करायचं. अरे तिला विचारू चांगलं तर तुझ्यामुळे झालं मला काय बोलू नको, तुझ्यामुळे झालं मला काय बोलू नको. अगं लाज जरा, लाज जरा कुठनं तरी लाज. उगं म्हणते जाऊन दे नको, जाऊन दे नको. तिचं नवरा पण आहे, तुला पण सांगते मी, तुझ्या नवऱ्याला पण, तुझ्या तुला पण सांगते, तू पण हिस हिसाबात इज्जतीत राहा. तीन मी बघून घेऊन तू मध्ये पडू नको. तुझ्यामुळे झालं बाई नाही असं तुला माफ करणार नाही सोडणार नाही काय, चल नका करू माफ, चल नका करू माफ, काय घेणं देणं नाही काय नाही. हां पण इज्जतीत लिमिट असते कोणत्या गोष्टीला, काय असतं हे असतंय ना. अरे लाजा माणसं आहेत ना, जनावर तर नाहीत ना. तोंडाला ते बोलायला, तोंडाला तसं वागायला नालायक, माझ्या नाद लाग नको तू. तुला मी झिपऱ्यात धरून तुझ्या तिथनं घर नाही तर आणून तुझ्या सगळ्या लोकांसमोर झिपऱ्या धर धरू धर धर तुला मी फेकून टाकन, लक्षात ठेव, हिसाबातच राहा.